Bhakt mandali channel. गीत आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी. आई मायेचा सागर, ही सत्य आहे कहाणी. आई मायेचा सागर, ही सत्य आहे कहाणी. पण दुर्लक्षित बापाच्या व्यथा कुणीतरी जाणी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी. आई तव्यावरची भाकरी, बाप तव्यावरचा पलिता. भाकर करपू नये म्हणून चटके खाई माझा पिता. भाकर करपू नये म्हणून चटके खाई माझा पिता. वेदना कितीतरी झाल्या, तो कुणाला सांगत नाही. वेदना किती जरी झाल्या, तो कुणाला सांगत नाही. फक्त गरजा परिवाराच्या तो पूर्ण करत राही. तो फक्त गरजा परिवाराच्या तो पूर्ण करत राही. दुःख लपवून हसतो वरवरुनी, दुःख लपवून हसतो वरवरुनी. बाप माझा वेदनाचा धनी, बाप माझा वेदनाचा धनी. आई म्हणजे घराची भिंत, बाप आहे घराचा पाया. आई म्हणजे घराची भिंत, बाप आहे घराचा पाया. त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा, त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा. पत्नीला जरीची साडी, नवे कपडे मुलाला आणून. पत्नीला जरीची साडी, नवे कपडे मुलाला आणून. बाप माझा गावभर फिरतो फाटके बनियन घालून. बाप माझा गावभर फिरतो फाटके बनियन घालून. फाटकी चप्पल केसाला नाही फणी, फाटकी चप्पल केसाला नाही फणी. बाप माझा वेदनाचा धनी, बाप माझा वेदनाचा धनी. आई मायेचा सागर, बाप सागराचा किनारा. आई मायेचा सागर, बाप सागराचा किनारा. शब्दरूपी लाटांचा त्या किनाऱ्याला मारा. शब्दरूपी लाटांचा त्या किनाऱ्याला मारा. लेकाच्या भविष्यासाठी बाप दिन रात धडपडतो. लेकाच्या भविष्यासाठी बाप दिन रात धडपडतो. लेकीच्या लग्नामध्ये बाप हमसून हमसून रडतो. लेकीच्या लग्नामध्ये बाप हमसून हमसून रडतो. लेक त्याची लाडाची चांदणी, लेक त्याची लाडाची चांदणी. बाप माझा वेदनाचा धनी, बाप माझा वेदनाचा धनी. बाप गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल. मुलांना कळून येईल काय होता त्याचा रोल. मुलांना कळून येईल काय होता बापाचा रोल. आई समजा रुक्मिणी माता, बापात विठ्ठल पहावा.
या दोन देवापोटी पुन्हा पुन्हा मी जन्म घ्यावा. जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी, जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी. बाप माझा वेदनाचा धनी, बाप माझा वेदनाचा धनी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी, बाप माझा वेदनाचा धनी.